एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, सात पोर्तुगीज, एक कॅनेडियन आणि हॉस्टेलमध्ये असलेले अनेक मेडिकल स्टुडंट, हे सर्व मिळून दोनशे पन्नासच्या वर मृतांचा आकडा अहमदाबाद विमान दुर्घटनेतून समोर येतोय. एअर इंडियाचं Boeing Dreamliner A one seven one हे विमान उड्डाणाच्या अगदी काही काळातच कोसळलं. तिथल्याच एका मेडिकल हॉस्टेलवर जाऊन ते धडकलं आणि ती घटना केवळ भारताला नाही, संपूर्ण जगाला हादरा देऊन गेली. ती घटना नेमकी कशी झाली, का झाली, त्याला कारणीभूत काय? बोईंगच्या ड्रीमलायनरवर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. त्यावर अनेक प्रश्नचिन्ह असताना सुद्धा भारत सरकारने त्याच्या खरेदीची मान्यता का दिली? यामध्ये काही राजकारण दडलंय का? आणि त्या मोठ्या नेत्याच्या मृत्यूमागे सुद्धा काही राजकारण दडलंय का? हे सगळं राजकारण समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. एअर इंडियाचं एक विमान अहमदाबादवरून लंडन जाण्यासाठी निघतं. त्या विमानामध्ये अनेक स्वप्न, अनेक अपेक्षा, अनेक आकांक्षा घेऊन अनेक लोक उड्डाण घेतात. पण ती स्वप्न पुढच्या दहा मिनिटातच नेस्तनाबूत होणार होती हे कुणाला माहिती होतं? त्यावरून अनेक प्रश्नचिन्ह सध्या उपस्थित झाले. त्यात केवळ सर्वसामान्य प्रवासी नव्हते, त्यात केवळ दोनशे शेहेचाळीस प्रवासी नव्हते, तर दोनशे शेहेचाळीस परिवारांच्या आशा अपेक्षा होत्या. अनेकांचे स्वप्न त्यात दडलेले होते आणि त्यातच गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे सुद्धा होते. त्यांच्या मृत्यूबद्दल तर अनेक प्रश्न उपस्थित होतातच आहेत, पण त्याचबरोबर Dreamliner हे विमान अनेक वादांच्या भोवऱ्यामध्ये सापडलं असताना त्याची खरेदी करण्याची मुभा सरकारने का दिली, असे अनेक प्रश्न सध्या विचारले जात आहेत. सरकार याबाबत काय बोलेल, काय नाही बोलणार हे येणारा काळ ठरवेल. सरकारकडून किंवा विमान कंपन्यांकडून यावरचं स्पष्टीकरण अद्याप तरी आलेलं नाहीये. पण raj Thackeray यांनी त्या घटनेतील मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली देताना त्यांच्या पोस्टमध्ये Dreamliner बद्दल अनेक मोठमोठे खुलासे केले, अनेक महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले, जे प्रश्न सर्वसामान्य लोकांपासून ते अनेक मोठमोठ्या राजकारण्यांना विचार करायला भाग पाडतायत. raj Thackerayंनी काय म्हटले ते बघूयात. विमान तंत्रज्ञानाबद्दल मला फार जास्त माहिती नाही, पण माझ्या वाचनातून काही गोष्टी समोर आल्या आहेत. त्या अशा की बोईंगच्या Dreamliner विमानाबद्दल खूप तक्रारी होत्या. दोन हजार तेराला पहिल्यांदा जपान एअरलाईनच्या विमानाला आग लागली. त्यानंतर या विमानाबद्दल अनेक तक्रारी आल्या. या तक्रारी आजच्या नाही, दोन हजार तेरा पासूनच्या आहेत, हे या ठिकाणी लक्षात घेण्यासारखं आहे. त्या इतक्या होत्या की दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या काळात अनेकदा या विमानांचं उड्डाण रद्द केलं गेलं. जानेवारी दोन हजार तेराला तर अमेरिकेपासून युरोपपर्यंत जवळपास सगळ्या मोठ्या विमान प्राधिकरणांनी जवळपास तीन महिने बोईंग ड्रीमलायनरचं उड्डाण खंडित केलं होतं. आणि मला आठवतंय त्याप्रमाणे दोन हजार तेराला भारतात डी जी सी एने देखील काही काळासाठी या विमानाचं उड्डाण खंडित केलं होतं.
दोन हजार तेरा म्हणजे मोदींचं सरकार येण्या अगोदरचा काळ आहे. ही गोष्ट सुद्धा इथे नमूद केली पाहिजे. जर ड्रीम लायनरबद्दल इतक्या तक्रारी आहेत हे माहिती असून सुद्धा आपण ही विमानं का वापरू देत होतो? डी जी सी एने यावर कधीच कोणती कारवाई का नाही केली? आजच्या विमान अपघाताविषयी वाचताना अजून एक माहिती समोर आली, ती म्हणजे हे विमान अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चौदाला air india च्या सेवेत आलं. थोडक्यात जगभरात जेव्हा ड्रीम लायनरबद्दल तक्रारी होत्या त्याच दरम्यान आपण हे विमान ताफ्यात आणलं. हे विमान मोदींच्या सरकार येण्या अगोदरच आपल्या भारतीय air india च्या ताफ्यात आलेलं आहे. हे विमान अकरा वर्षे जुनं आहे. हे ज्या वेळेला ताफ्यात आलंय अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चौदा आणि आजची तारीख आहे तेरा जून दोन हजार पंचवीस, म्हणजे अकरा वर्षांपूर्वीचं विमान इतक्या लांब उड्डाणासाठी परिपक्व आहे का, हा सुद्धा या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होतोय. पुढे raj Thackeray म्हणतात की ड्रीम लायनरची सेवा दोन हजार वीस ते दोन हजार तेवीसच्या काळात अनेकदा जगभरात तांत्रिक कारणांमुळे खंडित झाल्याचा इतिहास असताना air india अनेक विमान कंपन्यांनी चाळीसहून अधिक Dreamliner विमानांची ऑर्डर दिली आणि या सगळ्याला सरकारने परवानगी का दिली? डी जी सी एने इतका पण विचार का नाही केला? ही वेळ हे सगळं बोलण्याची नाही असं मला म्हणलं जाईल, पण जी घटना घडली ती दुःखद आहे. म्हणून या विषयावर सरकारने आता तरी गांभीर्य दाखवायलाच हवं. ड्रीम लायनर्स जर मृत्यूचा सापळा बनणार असतील तर कुठलाही दबाव न सहन करता याची सेवा खंडित करावी आणि वेळेआधीच ऑर्डर रद्द करावी. मी जे सगळं मांडलं त्याविषयी New York Times, Al Jazeera, Wall Street Journal या सर्वांनी अनेक बातम्या दिल्या आहेत. अल जझीराने तर ड्रीम लायनरबद्दल एक डॉक्युमेंटरी केली आहे. याचसोबत raj Thackerayंनी या सर्वच बातम्यांच्या किंवा व्हिडिओच्या लिंकसुद्धा आपल्या पोस्टमध्ये दिल्या आहेत. आता raj Thackerayंनी असं म्हटलं की कुठल्या दबावामध्ये ही विमान खरेदी झाली का? आता मला प्रश्न या ठिकाणी असा पडतोय की ड्रीम लायनरची खरेदी करण्यामागे नेमका दबाव कुठला होता? राजकीय होता, व्यावहारिक होता की मग अजून कुठला इतर दबाव होता? त्यातच इतकी लोकं जाणं, इतक्या लोकांचा अपघातात मृत्यू होणं आणि त्याचबरोबर गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा मृत्यू होणं आणि तो मृत्यू झाल्यानंतर त्यावर कुठलाच मोठा नेता काहीच बोलत नाहीये. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रात्री उशिरा त्यांच्या मृत्यूबद्दल श्रद्धांजली पोस्ट केली आहे. उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि सपाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी सुद्धा रात्री उशिरा त्यांच्या मृत्यूबद्दल एक एक्स पोस्ट केली आहे. पण अमित शहा त्या घटनास्थळी पोहोचले. अमित शहांच्या तोंडून विजय रुपानींबद्दल एकही शब्द नाही. आज सकाळीच नरेंद्र मोदी सुद्धा त्या ठिकाणी पोहोचले. नरेंद्र मोदींच्या तोंडूनही एकही शब्द त्या ठिकाणी आलेला नाहीये. विजय रुपानींच्या मृत्यूची बातमी अनेक विश्वसनीय माध्यमांनी दिली आहे, पण सरकारकडून अजूनही त्याची औपचारिक घोषणा केली गेलेली नाहीये. मग याची कारणं नेमकी काय आहेत? त्यांच्या परिवारातलं सुद्धा अजून कोणीही मीडिया समोर येऊन त्याबद्दल कोणीही काही बोललेलं नाहीये. याची कारणं नेमकी काय आहेत? विजय रुपानींच्या या मृत्यूमागचं आणि विजय रुपानींबरोबर मृत झालेले ते इतर अडीचशेच्या वर लोकांच्या मृत्यूमागचं नेमकं गूढ काय आहे हे समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. सुदैवानं विमानाचा ब्लॅक बॉक्स ज्या ठिकाणी असतो तो हिस्सा अजूनही सुरक्षित आहे. म्हणजे ब्लॅक बॉक्स लवकरच कार्यान्वित करून त्यातून माहिती मिळवली जाऊ शकते की हा अपघात नेमका का झाला, कसा झाला, कुणाच्या चुकीमुळे झाला. पण अपघात झालाय मित्रांनो. चूक कुणाची, कशी, काय आणि केव्हा झाली, त्या एका चुकीमुळे किंवा काही लोकांनी दुर्लक्ष केल्यामुळे अनेकांचे जीव गेलेत, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आणि काहींचे तर स्वप्न मातीमोल झालेत. दरम्यान या विमान अपघातामध्ये कुणाची चूक आहे, कोण दोषी आहे, सरकारमधील काही लोक दोषी आहेत की air india प्रशासनातले काही लोक, या बोईंग Dreamlinerच्या खरेदीमध्ये घोटाळा झालाय का, किंवा कुठल्या दबावाला बळी पडून ही सर्व विमानं विकत घेतली गेली आहेत, या सर्वांचा खुलासा होईल तेव्हा होईल, शिक्षा होणाऱ्याला होईल तेव्हा होईल. पण या विमानाच्या अपघाता अगोदर दोन तास अगोदर एका प्रवाशाने त्या विमानातला व्हिडिओ एक्सवर पोस्ट केलाय. तो प्रवासी दिल्लीवरून अहमदाबादला प्रवास करत होता. त्या विमानामधल्या अनेक गोष्टी, अनेक तांत्रिक बिघाड त्याने त्या व्हिडिओतून समोर आणले. म्हणजे स्क्रीन चालत नाहीये किंवा इतर गोष्टी सुद्धा त्याने समोर आणल्या आहे. त्या प्रवासाने या विमानाची तुलना टॅक्सी सोबत केलेली आहे, हे त्या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळतंय. मग हे विमान जर इतकं तांत्रिक बिघाडांनी भरलेलं होतं, या विमानात जर पूर्ण सोयी सुविधा नव्हत्या, तर मग हे विमान अहमदाबाद ते लंडनसाठी रेडी असू शकतं का, हा सुद्धा विचार सरकारने किंवा त्या प्रशासनाने केला पाहिजे होता. तो विचार नक्कीच झालेला नाहीये, कुठेतरी दुर्लक्ष झालंय, हलगर्जीपणा झालाय आणि म्हणून इतका मोठा अपघात आज घडलेला आहे. या अपघाताने जगाला हादरवून सोडलेलं आहे. यावर अनेक प्रश्न निर्माण होत आहेत, जगातून यावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत, अनेक चौकशींची मागणी केली जाते, अनेक राजकीय लोकांनी सरकारवर असू द्या किंवा मग संबंधित प्रशासनावर टीकेची झोड उठवलेली आहे. या सर्व गोष्टींमध्ये काही लोकांचा मृत्यू झालाय, त्या परिवारांच्या सोबत उभं राहणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. टीका टिप्पणी होत राहील, याची चौकशी होत राहील, पण त्या सर्वात अगोदर आज माणूस म्हणून आपण मृतांच्या सोबत आणि मृतांच्या परिवारासोबत उभं राहणंही सुद्धा तितकंच गरजेचं आहे. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि Pure राजकारणला सबस्क्राईब करायला विसरू नका.